जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. या दोन वाक्यांमध्ये जिचं सामर्थ्य माहीत पडतं अशी ज्ञानोबाराय माऊली. कुठल्याही मंदिरामध्ये कुठल्या एका चित्रपटाचं प्रदर्शन होणं तसं फार नवलाची गोष्ट असते. मंदिर समिती किंवा मंदिर व्यवस्थापन कुठल्याही चित्रपटाच्या प्रदर्शनाला कधीच परवानगी देत नाही. महामाया आदिजगदंबिका ब्रह्मचितकला आईसाहेबांचा हा चित्रपट होता आणि मला तरी असं वाटतं की ह्या बहीण भावांच्या नात्यापायी आम्ही प्रदर्शनाची नाही, दर्शनाची परवानगी दिलेली आहे. कुठेतरी कृपा असते. The person has to be the chosen one. तो व्यक्ती कुठेतरी निवडलेला असू शकतो. कोणी कोणी काय काम करायचं काय नाही हे सगळं पहिले ठरलं असतं आणि विश्व ते सगळं त्याच्या मतानुसार चालतं. पण मला तरी असं वाटतं की पुष्कळसे मुद्दे ज्याच्यावर कुठेही संशोधन झालेलं नाही किंवा ते प्रकाशित कसे करावे, कारण की वारकरी संप्रदाय हा सर्वात सेन्सिटिव्ह विषय आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की काही काही प्रसंग जे आहेत ना ते म्हणजे परत तुम्ही महाराज म्हणून घ्यायला हरकत नाही याच्यानंतर हरिभक्त परायण, परंतु ते अगदी सटीकपणे आणि अगदी सहजपणे ज्या पद्धतीने त्यांनी ते प्रकाशित केले आहेत किंवा दिग्दर्शित केले आहेत, म्हणजे मी अगदी ठासून सांगू शकतो की काही काही प्रसंगांच्या वेळेस असं खरंच वाटतं की दिग्पाल नावाच्या या व्यक्तीला कुठेतरी ज्ञानोबांनी सांगितलं असेल. दिग्पाल हे जे नाव आहे हे शैव संप्रदायाशी जुळलेलं नाव आहे. दिग्पाल जो असतो म्हणजे कुठेही आळंदीचं मूळ दैवत जे आहे त्याचं नाव आहे सिद्धेश्वर. मूळ दैवत सिद्धेश्वर आहे आणि देव म्हणजे ज्ञानदेव हे सिद्धेश्वरांच्यामुळेच इथे समाधीस्थ आहे. तर या शंकराच्या मंदिरामध्ये शंकराव्यतिरिक्त एक देव सुप्त अवस्थेत असतो, त्याला दिग्पाल म्हणतात. आणि मग ते अष्टदिग्पाल असतात, दशदिग्पाल असतात. तर मला तरी असं वाटतं की या सिद्धेश्वराची कृपा सुद्धा या दिग्पालासोबत आहे. आणि त्यानंतर जगामध्ये अवधूत ही पदवी जी आहे ही सर्वात पहिले शंकराची आहे बरं का. त्यामुळे हे दोनही शैवपंथी जेव्हा आदिमायेच्या बाबतीत विचार करतात तेव्हा ती कशा प्रकारे समोर येते याचं उत्तम उदाहरण हे असू शकतं बरं. मी सर्वांना विनंती करेल की सर्वांनी हा चित्रपट जाऊन पाहावा. काही काही प्रसंग खूप सुंदर आहेत. खरं तर आपण आतापर्यंत ऐकत आलो, काही सिरियल सुद्धा निघाले असतील, धारावाहिक असतील, परंतु या चित्रपटामध्ये कुठेतरी असं मला वाटतं की ज्ञानदेवांव्यतिरिक्त पहिल्यांदा कुठेतरी सोपानदेव सुद्धा खूप सुंदरपणे पुढे आलेले आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्या टीमला अनंतोत्तम शुभेच्छा.